मित्रांनो नमस्कार, मी विजय. माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप सारं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या दोन दिवसांमध्ये बैलगाडा शर्यत संघटना जी इथून पाठीमागं अस्तित्वात होती परंतु त्याची अंमलबजावणी होत नव्हती, ती मागच्या दोन दिवसापूर्वी त्यांचं एक अधिवेशन पार पडलं आणि त्याच्यातून त्यांनी सांगितलं की आतापासून आपली शर्यतीची जी संघटना आहे ती नक्कीच इथून पुढे अवेलेबल राहील आणि कार्यरत राहील. तर या सगळ्याची धुरा सांभाळणार म्हणजे सांभाळणाऱ्या सर्वच पदाधिकारी असतील, कोणी जे पूर्णपणे याच्यामध्ये सामील असतील, पूर्णपणे याच्यामध्ये समाविष्ट असतील, अशा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा देऊया त्यांच्या पुढील वाटचालीसाठी. आणि प्रत्येक गोरगरीब बैलगाडा मालकाला त्या ठिकाणी न्याय मिळेल एवढीच अपेक्षा ठेवूया. कुठल्याही मैदानामध्ये अन्याय होणार नाही, मोठ्या मालकांना मोठं न्याय त्या ठिकाणी देत दिला जाणार नाही, सगळ्यांना सारखंच त्या ठिकाणी जे काय आहे ते मोजमाप दिलं जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मला हे सांगणं गरजेचं होतं कारण आपण त्याच्यानंतर पहिलाच व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आज बकासूर आणि माणिकराव यांच्या सॉरी बकासूर आणि वजीर यांच्यामध्ये आज एक मैदान झालं. म्हणजे हे जे माहुल माहुली या मैदानाचे जे प्रथम क्रमांकाचे मानकरी ते बकासूर आणि वजीर. ही तीच जोडी मित्रांनो जी नेहरी नेवरीच्या मैदानात पळाली होती. त्यावेळेस एक कॉन्ट्रोवर्सी त्यांच्या बाबतीत झाली होती किंवा त्यांच्या बाबतीत एक गोष्ट अशी घडली होती की त्यावेळेस त्यांचे चालकांनी एक कृत्य केलं होतं, त्याच्यामुळं ती बैलगाडा ती जी शर्यत त्या दिवशीची जिंकूनसुद्धा त्यांच्यासाठी हरल्याच जमा होती. ते कुठेतरी त्यांना त्यांचं ते क बॅकअप पूर्णपणे भरून काढणं गरजेचं होतं आणि त्यासाठी त्यांनी आजच्या म शर्यतीमध्ये ओपनचं मैदान होतं आणि खूप सुंदर मैदान झालं. त्या मैदानामध्ये पुन्हा एकदा त्यांचा पायरा झाला. बकासूर हा प्रत्येक मैदानामध्ये जिंकत असतो, कधीतरी सेमीत बाहेर येतो, एखाद्या बाय चान्स बैल नाही पुरला किंवा पायऱ्याचा बैल छोटा मोठा बारीक पडला तर, नाहीतर बकासूर हा प्रत्येक मैदानाला एक नंबरामध्ये फायनलच्या गुलालामध्ये राहतोच राहतो. आता कालचं एक मैदान झालं होतं मला परवा दिवशी एक मैदान, त्यावेळेस मला वाटतं माणिकराव यांच्यासोबत बकासूरची त्या ठिकाणी शर्यत होती, म्हणजे दोघं एका गाडीवरती होती. तर त्यावेळेससुद्धा बकासूरच्या सोबत जी एक नंबरला गाडी पळाली ती तुम्हाला नावं माहिती आहेच त्यांची, काय त्यांनी हवा केली आत्ता आणि त्यांची अजूनही खतरनाक, कारण आता पेडगाव हिंदकेसरीचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये आता हे एक नवीन जे ॲड झालेत त्याच्यामध्ये लखन असेल, त्याच्यामध्ये देवा असेल, त्याच्यामध्ये तेजा असेल, त्याच्यामध्ये जे आत्ता आपण मागच्या ह्याच्यामध्ये पाहतोय अर्जुन असेल, ही जी नवीन बैलं ॲड झाली आणि त्यांनी एक वेगळंच अस्तित्व तयार केलं. हे आता पेडगावच्या मैदानाची खूप आम्ही अपेक्षा आहे, म्हणजे खूप आम्ही त्या मैदानाकडून अपेक्षा ठेवतोय की त्या मैदानामध्ये एक नवीन जोडी जाईल आणि ती पुन्हा एकदा हिंदकेसरी वगैरे ह्या किताबांनी गणली जाईल. तर आजच्या मैदानाचा विषय असा होता की मित्रांनो, बकासूरची गाडीला जे अंतर मिळालं आपण पाहिलं असेल की सेमीलासुद्धा कशा पद्धतीनं झालं आणि फायनललासुद्धा कशा पद्धतीने झालं. आता विषय हा होता मित्रांनो की त्या ठिकाणी बकासूरची गाडी ही ज्यावेळेस परवा दिवशीचा जो निक माणिकरावसोबत पळाली होती त्यावेळेसुद्धा गाडीने एक नंबर केला असता. गाडी कडनी पळाली होती, हा एक त्याच्यासाठी प्लस मायनस पॉईंट होताच. पण ज्यावेळेस गाडीची सुट्टी झाली त्यावेळेस जी प्रथमतः उडी मारणं बैलांची म्हणतो आपण जी, त्यावेळेसच एक दोन्हीतल्या एका बैलाचा पाय थोडा हे झाला आणि त्या ठिकाणी गाडीचं स्पीड कमी झालं आणि ते स्पीड पुढं ओढून ओढून काढता काढता बैलाला आणि त्याचबरोबर चालक असतील किंवा दोन्ही नंदींना त्या ठिकाणी ओढणं खूप रिस्की म्हणजे रिस्क वाटत म्हणजे तरीसुद्धा गाडी दोन नंबरला उतरली. ती गाडी शंभर टक्के एक नंबरला उतरली असती जर तो त्या ठिकाणचा तो विषय झाला नसता तर. पण ठीक आहे, शेवटी जो जिता वही सिकंदर, शेवटी हार जीत ही सगळ्यात असते. दोन नंबर बकासूरनं त्यावेळेस मिळवलंच. त्याच्यानंतर आजच्या मैदानातलं पण सुद्धा तुम्हाला जर फायनलचा जर तुम्ही लाईव्हला जर व्हिडिओ व्यवस्थित पाहिला तर ज्यावेळेस खालून गाडी सुटलेली असते त्यावेळेससुद्धा आज बकासूरचा म्हणजे थोडक्यात त्या जिथं गाडीचं सुट्टी झालेली असते त्या ठिकाणी थोडंसं बकासूरच्या म्हणजे त्याला असा एकदमच दाब जा खाली आला आणि त्याची त्या ठिकाणी त्याचं वायबल झालं किंवा गाडीचा थोडासा तोल इकडे तिकडं ढासळला आणि त्याच्यामुळं थोडी गाडीनं स्पीड तिथंच सुरुवातीला कमी घेतलं. पण त्याच्यानंतर बाकीची जी बैलं पळत होती, बाकीच्या ज्या गाड्या पळत होत्या ना, त्या पण तुफान टॉपची बैलं होती, सगळ्या खतरनाक पळणाऱ्या गाड्या होत्या. त्यांच्याकडं जसा स्पीड त्यांचा वाढला तसा या गाडीचा सुद्धा स्पीड वाढला आणि जवळजवळ छकड्याच्या अंतराने ह्या बकासूरच्या गाडीने एक नंबर केला. आता राहिला विषय मित्रांनो, बकासूरची गाडीने एक नंबर केलाच, परंतु बाकीसुद्धा जी पूर्ण शर्यतीमधली जी बैलं पळाली ती सगळी सगळे नंदी आहेत आणि प्रत्येकाला माझं तर म्हणणं असतं प्रत्येकाला एक दिवस आला पाहिजे हो. प्रत्येक वेळेस बकासूर, प्रत्येक वेळेस हे तेच, प्र ज्याचं त्याचं म्हणजे ज्याच्या त्याच्या तो एका ह्याने, कारण ह्यांना पैरे चांगले मिळतात, यांच्यासोबत नवीन बैलं पळत नाहीत, हा एक यांच्यासाठी प्लस पॉईंट आहेच. पण जर मला वाटतं सर्वसामान्य बैलगाडा मालकांनी सुद्धा एकजूट बांधली आणि आपल्या आपल्यातच पैरे केले आणि आपली आपलीच बैलं टॉपमध्ये पळवली ना, तर शंभर टक्के मला वाटतं की ते सुद्धा या याच्यामध्ये सगळ्या रेसमध्ये येऊ शकतात. आता बकासूरचं जे दिसाड दोन दिसाड पळणं असतं आणि त्याच्यामध्ये स्वतःचा नंबर मिळवणं असते, खर्च वाखणण्याजोगं असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि नव्या व्हिडिओसाठी आपल्या प्रतीक्षेत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.